मुंबई महानगर प्रदेशला जागतिक आर्थिक केंद्र म्हणून विकसित करण्याबाबत निती आयोग अहवाल प्रकाशन समारंभ आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत पार पडला. मुंबई महानगर क्षेत्र विकास प्राधिकरण एम एम आर डी ए व वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम यांच्या दरम्यान याबाबतचा सामंजस्य करार करण्यात आला. सह्याद्री राज्य अतिथीगृह येथील समारंभाला उद्योगमंत्री उदय सामंत, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, सार्वजनिक मंत्री रवींद्र चव्हाण, गृहनिर्माण मंत्री अतुल सावे, कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा, खासदार मिलिंद देवरा, वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमचे संस्थापक आणि कार्यकारी अध्यक्ष प्रा. क्लॉस श्वाब, श्रीमती हिल्डे श्वाब, नीती आयोगाचे मुख्य कार्यकारी अधिकारी बी व्ही आर सुब्रमण्यम, राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक, एम एम आर डी एचे महानगर आयुक्त डॉक्टर संजय मुखर्जी, गृह विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव डॉक्टर I S Chahal, मुख्यमंत्र्यांचे अतिरिक्त मुख्य सचिव विकास खारगे, नियोजन विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव राजगोपाल देवरा तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर आदी उपस्थित आहेत.